यवतमाळ येथील सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, गार्डन रोड इथं 17 ते 24 फेब्रुवारी दरम्यान शिवछत्रपती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती यवतमाळच्या विद्यमानं शिवछत्रपती महोत्सवाचं आयोजन 17 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलं आहे. या कालावधीत शिवछत्रपती महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. या दरम्यान यशाचा मूलमंत्र शिवरायांचे शिवतंत्र या विषयावर शिवनिबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे शिवसामान्य ज्ञान स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात येणार आहे. फेब्रुवारी रोजी भव्य आदर्श यात्रेचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे शिवमॅरेथॉन, भव्य रांगोळी स्पर्धा, भव्य कराटे स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रक्तदान शिबिर, विविध वक्त्यांचे जाहीर व्याख्यान, तसेच शिवजयंती घराघरात शिवराय मनामनात, महाराष्ट्रातील संत परंपरा, वार्ड तिथं शिवजयंती, भव्य मोटारसायकल रॅली आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.